अडीच एकर आहे एक नंबरी आणि या अडीच एकराचा रोड आहे डांबरी. मित्रांनो, मी आहे आत्ता मोरगावपासून आणि सुप्यापासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावरती आणि हे क्षेत्र आहे अडीच एकर. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. आणि मी आपल्याला घेऊन आलेलो आहे अडीच एकराची सुंदर अशी प्रॉपर्टी, ज्यामध्ये फार्म हाऊस आहे, ज्यामध्ये एक स्वतःची विहीर आहे. विहीर आपली शेअरिंगमध्ये आहे, म्हणजे आपल्या विहिरीमध्ये तीन हिस्से आहेत आणि तीन हिस्सा असणारी, तिसरा हिस्सा असणारी विहीर आणि एक मोठं फार्म हाऊस असणारी अडीच एकराची बागायत जमीन मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे एकदम स्वस्त रेटमध्ये. आणि ही जमीन कुठे आहे, कशी आहे आणि कशा प्रकारची आहे, ही बारामतीपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि सुपा मोरगाव यापासून तुमची जमीन फक्त वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. एकदम सुंदर गाव आहे. जमिनीच्या बॅकसाईडला एकदम असा डांबरी आहे आणि डांबरी हा प्रशस्त आहे. डांबरी टच असणारी ही आपली अडीच एकराची जमीन तुम्हाला फक्त मिळते मित्रांनो सव्वीस लाख रुपये एकर. याची किंमत आहे सव्वीस लाख रुपये एकर मित्रांनो. तरी लवकरात लवकर या, व्हिजिट मारा आणि आपल्या जमिनीचे मालक व्हा. अशा सुंदर वातावरणामध्ये तुम्हाला अडीच एकर जर जमीन मिळाली तर घेण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निसंकोचपणा करू नका. अशा प्रकारचं पाणी या मालकांनी आपल्या शेतीसाठी प्रत्येक ठिकाणी यांनी उपळे वगैरे काढलेत आणि कनेक्शन केलेलं आहे. आणि याच रो फार्म हाऊसच्या बॅकसाईडला आपली जमीन जर बघायला गेलं तर जमीन एकदम काळीभोर आहे. याच्यामध्ये पीक पण छान प्रकारे येऊ शकतं. आणि अशी जमीन तुम्हाला जर मिळाली एकदम स्वस्त रेटमध्ये, सव्वीस लाख रुपये एकर आहे आणि निगोशिएबल आहे, काळीभोर जमीन आहे. अशा प्रकारची विहीर आहे आणि विहीर टोटली सहा परस्तरी आहे. आणि या उन्हाळ्याच्या कंडिशनमध्ये विहिरीचं पाणी एकदम खालच्या पातळीला आहे. कारण याचं एकच उत्तर आहे, ह्याचं उत्तर असं आहे, या विहिरीची पातळी खाली का आहे? कारण या विहिरीच्यामध्ये तीन हिस्से आहेत आणि तीन हिस्से आहेत आणि तिघांच्या स्पेशली तीन मोटर आहेत. त्याच्यामुळे या विहिरीचा उपसा तिघं पण त्याच बराबरीने काढतात. त्याच्यामुळे ह्या विहिरीचं पाणी या उन्हाळ्यामध्ये एवढ्या लेवलला आहे. हे क्षेत्र विहीर बागायत आहे. पद्धतीने अशी पाईपलाईन प्रत्येकाने असली फिरवलेली आहे. आणि या क्षेत्रामध्ये एक मोठं असं आपलं स्वतःचं फार्म हाऊस आहे. याच्यामुळे तुम्हाला जरी तुम्ही बाहेर गावावरून आला आणि आराम केला तरी तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही आहे. एखादं छोटं कुटुंब तुम्ही आणून ठेवू शकता आणि या ठिकाणी तुमची शेती उत्तम प्रकारे करू शकता, तुमचं आयुष्य हिरवेगार करू शकता. नक्कीच या आणि या अडीच एकराची आणि दोन एकराची विजिट मारा. टोटल क्षेत्र आहे साडेचार एकर.
दीड एकर प्लस एक एकर अशा प्रकारचं अडीच एकर क्षेत्र आहे. आणि अडीच एकराचं शेतकरी तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. एक कॉल करा आणि आपला डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या व्हिडिओमध्ये एक नंबर असेल, या नंबरला कॉल करा आणि लवकरात लवकर आपलं क्षेत्र बघायला व्हिजिट मारा. मालकांनी असं हे फार्म हाऊससुद्धा आपल्याला द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि या फार्म हाऊसमध्ये चिक्कूची झाडं दोन प्रकारची आहेत. किती सुंदर प्रकारचे आंबे मित्रांनो. आंबा ख-, आता सध्या कैरी आहे, हे याला कच्ची कैरी म्हणतात. अजून तुम्ही पण या आंब्याच्या झाडाचे मालक होऊ शकता, तुम्ही सुद्धा या अडीच एकराचे मालक होऊ शकता. सुंदर शेती आहे मित्रांनो, तुम्हाला करल एवढं कमी आहे. आणि नेक्स्ट टाईमला मी जर आलो तर मी पिशवी भरून आंबे घेऊन जाणार आहे मित्रांनो, कारण हे इथली शेजारचे लोकं म्हणतात की या ठिकाणचे आंबे खूप गोड असतात. आणि तर अशा प्रकारे कैरी पण जर कैरी जर आपण खाल्ली तर कैरी पण गोड लागती, अशा लोकांच्या कमेंट आहेत. अ, नेक्स्ट टाईमला नक्की येऊ आणि आपण आंब्याची फळं नक्कीच खाऊ. वॉशरूम आहे, पाण्याची पण सोय आहे मित्रांनो व्यवस्थित. बसायला पण या ठिकाणी एक छोटंसं बाकडं आहे. आणि या फार्म हाऊसच्या शेजारी एक छोटीशी रूम आहे की या रूममध्ये आपण स्वयंपाक वगैरे करू शकतो. आणि मस्त प्रशस्त असा गाई गोठा आहे. म्हणजे तुम्हाला वाटलं की आपण या ठिकाणी पशु प्राणी पाळावेत तर तुम्ही या गोठ्यामध्ये तुम्ही पशु प्राणी पाळू शकता.